नमस्कार, मी dr Pandhari Uttamrao Ingle, Gangai Hospital Ayurveda Panchakarma Neurotherapy and AVN Care Centre Chikhli आपल्या आयुर्वेद टुडे या YouTube चॅनलवर सगळ्यांचं स्वागत करतो. आज या ठिकाणी जे पेशंट आमच्याकडे आले होते ते चिखलीचेच आहेत आणि मागील 3 ते 4 वर्षापासून वाताच्या विकाराने ते खूप परेशान आहेत. त्यांना कमरेचा खूप त्रास होता. नंतर त्यांचे कंबरेमध्ये गॅप पडलेला होता, चालताना मुंग्या खूप यायच्या आणि नी जॉईंट, दोन्ही जॉईंट त्यांचे खूप दुखायचे, दोन्ही गुडघे खूप दुखायचे, चालताना त्रास व्हायचा. तसेच त्यांचा एल्बो जॉईंट सुद्धा दुखायचा आणि हाता पायाला मुंग्या खूप यायच्या आणि गाडी चालवताना क्लच वगैरे धरताना सुद्धा त्यांना खूप तकलीफ त्या ठिकाणी व्हायची. अशा ह्याच्यात ते आपल्याकडे आले असता आपण त्यांच्यावर आयुर्वेदिक पंचकर्म आणि न्यूरोथेरपी असा 7 दिवस आपला पूर्ण कोर्स केला आणि त्यांना कसं वाटलं, त्यांना काय काय त्रास होता त्यांना आपण विचारूया. तर आमच्या प्रेक्षकांना नाव सांगा काका तुमचं.
माझं नाव प्रल्हाद भगवान खरात, राहणार चिखली. माझे वय 57 रनिंग आहे आणि मला इथला प्रॉब्लेम होता कमरेचा, खाली कमरेपासून पायाचा, हाताचा इथला प्रॉब्लेम होता की झोपणं मुश्किल होते. झोपणं मुश्किल असून गाडी चालवताना इथला त्रास व्हायचा की विचारता सोय नाही. आणि त्याच्यात काय झालं, आता 2-3 वेळेस वटमवर औरंगाबादला चेकअप केलं, त्यांनी ते नसामध्ये इंजेक्शन पण दिले, पण तरी पण ते त्यांचा गोळ्याचा आणि त्यांचा जो पॉवर होता तोपर्यंत मला तकलीफ कमी झाली. पुन्हा जसं व्हायचं तसं ते संसारखं सुरू झालं. तरी मी लोटत लोटत आतापर्यंत 4 वर्ष तिथे लोटले की चला आपल्या कामामुळं आपल्याला थकावट, हे गाडी चालवणं याच्या त्याच्यामुळे त्रास होत असेल. पण आखरी आता सोमवारला 2 दिवस मी गाडी इथली चालवली की कमीत कमी 120 ते 150 किलोमीटर गाडी चालवली. त्याच्यामुळे इथला थकवा जाणवला की मला दुसऱ्या दिवशी उठणं मुश्किल झालं. मग भाऊ होते आमचे, भाऊ म्हणजे आता काय करायचं, म्हटलं आपल्याला जायचं गंगाई हॉस्पिटलला, कारण सरांचे जे स्टेटस मोबाईलला येतात ते पाहिले मी, कमरेवाले, वातावाले, गुडघ्यावाले, त्यांना बरंचसं त्यांचे ऐकलं मी ते यूट्यूबला. त्याच्यामुळे म्हटलं आता इंगळे, आपले पंढरीनाथ इंगळे सरांकडेच चला. तर त्यांनी मला पहिल्याच दिवशी म्हणजे कमीत कमी 15 ते 20% फरक जाणवला. आणि मग त्याच्यानंतर त्यांनी ट्रीटमेंटच चालू केली. 7 दिवसात माझे हातपाय, कमरेचा त्रास आणि झोप मोकळी लागणे याचा काही विशेष नाही राहिला. त्याच्यामुळे डॉक्टरांचे इथले आभार मानतो मी की डॉक्टरांसारखं आणखी डॉक्टरांना याच्यापेक्षा जास्त यश येवो आणि डॉक्टरच्या या पेशंटची डॉक्टर बाकी ठिकाणी कोणीही पेशंटला कुठं जायचं काम नको, काय नको. तर ज्यांना बी वाताचा प्रॉब्लेम असेल किंवा गुडघेदुखी, कमरेचा त्रास, मानेमध्ये गॅप, तर संपर्क आपल्या गंगाई हॉस्पिटललाच करावा ही माझी त्यांना हात जोडून विनंती आहे. जे बी पेशंट असतील त्यांनी पहिले या डॉक्टरांचा सल्ला घ्यावी. बाकी कोणत्याही औरंगाबाद असो, कोणत्याही ठिकाणी असो, त्यांना जोपर्यंत औषधीचा पॉवर आहे तोपर्यंत फरक जाणवते, बाकी जसं तसं होते.
तर प्रेक्षक या ठिकाणी मी सांगू इच्छितो की आपण जे आयुर्वेदिक पंचकर्म आणि न्यूरोथेरपी करतो तर ते आपले पूर्ण स्पाईनवर काम करतो आणि जो वात मेन स्पाईन आपला स्पाईनचा आजार आहे तर त्यावर चांगलं काम होते आपल्या ट्रीटमेंटमुळे होतं. तरी असे जे असंख्य रुग्ण जे त्रस्त असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. पण याच्या अगोदर मी एक गोष्ट सांगेल की सर काकांचा जो व्यवसाय होता तो हॉटेलिंगचा व्यवसाय होता आणि मागील 10 ते 15 वर्षापूर्वी रात्री जागरण, बाहेरचं जेवण या सगळ्या गोष्टी त्यांचे कारक आहे, हे वातासाठी खूप महत्वाचे.
हॉटेलिंगचा.
तर आपण धकाधकीच्या जीवनात किंवा आपण जगत असताना किंवा आपल्या संसारिक गरजा पुरवण्यासाठी आपण आपल्या तब्येतीकडे काळजी घेत नाही. तर आपण हे वाताचे जे कारक आहे, जे आहार असतात ते आपण जर व्यवस्थित आपला सगळ्या व्यवसाय सांभाळून सुद्धा आपल्या तब्येतीची जर आपण काळजी घेतली तर असे प्रॉब्लेम भविष्यात उद्भवणार नाही. तरी पण जे पण आपण व्यवसाय करत असतो त्या संदर्भात आपल्या तब्येतीची काळजी कशी घेता येईल हा सुद्धा आपण विचार करायला पाहिजे. चांगल्या डॉक्टरचं मार्गदर्शन त्या ठिकाणी घ्यायला पाहिजे. आणि खूप आपण त्यांना कशाच प्रकारचं ॲलोपॅथी किंवा पेन किलर कोणतंही दिलं नाही, परंतु त्यांना व्यायाम करून घेतले, पंचकर्म चांगलं करून घेतलं आणि खूप त्यांना चांगला रिझल्ट. असे जे रुग्ण असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.